नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत ययाती. ययातीतील वि.स. खांडेकर यांची दोन शब्दे. माझी अश्रू कादंबरी 1954 साली प्रसिद्ध झाली. त्यानंतर जवळजवळ 6 वर्षांनी ययाती प्रकाशित होण्याचा योग येत आहे. मी दैववादी नाही, पण योग हा शब्द इथे मी जाणून बुजून योजित आहे. मुलाला चांगली नोकरी लागणे, मुलीला चांगले स्थळ मिळणे या किंवा अशा प्रकारच्या साऱ्या जन्माचा संबंध असणाऱ्या गोष्टीच योगायोगावर अवलंबून असतात असे नाही. आगगाडीच्या डब्यात न घोरणारे सोबती मिळणे आणि आपल्या व्याख्यानाला एखादा अरण्यपंडित अध्यक्ष नसणे या गोष्टीसुद्धा योगायोगावर अवलंबून असतात. तसे नसते तर ययाती कादंबरीच्या प्रकाशनाला इतका विलंब का लागला असता? अश्रू लिहिण्यापूर्वीच 1952मध्ये या कादंबरीचे पहिले थोडे लेखन मी केले होते. 1956 साली कादंबरीची बैठक चांगली जमली. आता कादंबरी संपली अशा खात्रीने प्रकाशक तिची जाहिरात देऊ लागले. त्यांनी तिची छपाईही सुरू केली. 280 पृष्ठे छापून झाली आणि आणि गाडे एकदम अडले. कादंबरीची 280 पृष्ठे छापून झाली तेव्हा कुठेतरी एक परिसंवाद प्रकरण निघाले. मिळतील तिथून ज्ञानाचे कण संपादन करावेत या भावनेच्या आहारी जाऊन मी त्या परिसंवादाला गेलो. त्याच्या पाठोपाठ नेहमीच प्रकृतीच्या अस्वास्थ्याचे आणि कौटुंबिक आपत्तीचे चक्र सुरू झाले. या चक्राचा वेग किंचित मंदावल्यावर, मन थोडे स्थिर झाल्यावर आणि संपूर्ण ययाती पहिल्या सहजतेने त्यातून फुलू लागल्यावर ही कादंबरी पुरी करून मी रसिकांच्या सेवेला सादर केली. ययातीची ही जन्मकथा सांगताना नाईलाजाने वैयक्तिक आपत्तींचा मी उल्लेख केला आहे. संसार हा संकटांनी भरलेला असावयाचाच. कुणाचे हे ओझे थोडे हलके असते, कुणाचे थोडे जड असते. कुणाच्या पायात 4 काटे अधिक मोडतात, कुणाच्या 4 कमी मोडतात. एवढाच काय तो माणसा माणसात फरक असतो. आपण सारेच नियतीच्या जात्यात भरडले जाणारे दाणे आहोत. अशा स्थितीत लेखकाने वैयक्तिक अडचणींचा पाढा वाचण्यात काय अर्थ आहे हे मला पूर्णपणे कळते. पण गेल्या 3 वर्षात या कादंबरीच्या बाबतीत परिचित आणि अपरिचित वाचकांनी इतक्या पृच्छा केल्या आणि ठिकठिकाणी भेटणाऱ्या लोकांनी तिच्याविषयी प्रश्न विचारून मला इतके भंडावून सोडले की काही दिवसांनी मी या पृच्छांच्या व प्रश्नांची उत्तरे द्यायचे सोडून दिले. मुलाने बापाचा छळ केल्याच्या हकीकती जगात आपण ऐकतो, पण माझा हा मानसपुत्र अशा रीतीने हात धुवून माझ्या मागे लागेल याची मला कल्पना नव्हती. ययाती केव्हा पुरी होईल हे मला परवा परवापर्यंत कुणालाच, प्रकाशकांनाही सांगता येत नव्हते. म्हणून खुलाशादाखल हे सर्व लिहिले आहे. वाचकांची ही पत्रे आणि लोकांचे ते प्रश्न माझ्यावरल्या प्रेमाच्या पोटीच निर्माण झाले होते याची मला पूर्ण जाणीव आहे. या प्रेमाबद्दल मी अत्यंत कृतज्ञ आहे. या कादंबरीप्रमाणे दुसरेही काही संकल्प गेली अनेक वर्षं मी उराशी बाळगून आहे. प्रकृतीची बहुविध अवकृपा थोडी कमी व्हावी आणि त्यांतले एक दोन तरी साकार करण्याचे सामर्थ्य लाभावे एवढीच इच्छा आहे. भोवताली दाटणाऱ्या संध्याछायांची मला पूर्ण जाणीव आहे, पण वाढत्या संधिप्रकाशात पायांखालची वाट दिसेनाशी झाली तरी क्षितिजावरली चांदणी आपली सोबत करू लागते. शिरोड्यात संध्याकाळी समुद्रावर फिरायला गेल्यानंतर वर्षानुवर्षं हा अनुभव मी घेतला आहे. उरलेल्या वाङ्मयीन सहलीतही तो कदाचित येईल. नाही कुणी म्हणावे. कोल्हापूर, 29/8/61. वि.स.खांडेकर.